Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
धडपड करावी लागली ना, ती धडपड आज थोडीशी छानपणे मार्गी लागते आणि ती मार्गी लागली पाहिजे, अजून मोठ्या प्रमाणात लागली पाहिजे, याचा प्रयत्न करायला तुम्हाला मी विनंती करण्यासाठी आले. खरं तर माझी ही मुलं सगळी खाली उन्हामध्ये बसले, थोडा ऊन येते, थोडं हे करते. मी आज काही खूप कमी माणसं आहे. आपण असं एक दिवस असं करूया की सगळी गावातली माणसं एकत्र आणूया. आणूया का? किती लोकसंख्या गावाची? 50 माणसं. मी आता मोजली, 1, 2, 3, 4, मोजली माणसं 50 आहेत आणि आम्ही बाकीचे 25-30 जण आहे. मांडव पण तुम्ही छोटाच घातलाय, तुम्हालाच खात्री आहे.
मंत्री जयकुमार गोरेंच्या प्रयत्नातून 9 शाळा वर्ग नूतन खोल्यांचं सोनियाताईंच्या हस्ते झालं भूमिपूजन. सोनियाताईंनी आपल्या भाषणात केली तुफान फटकेबाजी. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या मांडवे तालुका खटाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळेच्या नवीन 9 वर्ग खोल्यांचं इमारत बांधकाम करणे कामाचं भूमिपूजन प्रदेश भाजपा सदस्या सोनियाताई जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना सोनियाताईंनी आपल्या भाषणात अस्सल फटकेबाजी केली. ही फटकेबाजी फक्त आणि फक्त मांडवे गावातील नेते मंडळींवर होती. शाळेच्या तब्बल 9 खोल्यांसाठी मंत्री भाऊंनी सुमारे 1 कोटी 5 लाख रुपयांचा अंदाजकीय निधी मंजूर करून दिला. त्या खोल्यांच्या इमारतीचं भूमिपूजन, गावातील लोकसंख्या 2000 पेक्षा जास्त आणि या कार्यक्रमासाठी फक्त 40 ते 50 लोकांची उपस्थिती अशा शब्दात सोनियाताईंनी चिमटे काढले. यावेळी विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण, खटाव तालुका भाजपा अध्यक्ष अनिल माळी, वडूजच्या नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, गट शिक्षण अधिकारी सोनाली विभुते, शिक्षण विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, अक्षय थोरवे, रविराज निंबाळकर, मांडवे गावचे ग्रामपंचायत सदस्य नामदेव खाडे, विक्रम खाडे, उपसरपंच विजय खाडे, सदस्य उज्ज्वला खाडे, सुनीता खाडे, संगीता खाडे, सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण खाडे, गणपत खाडे, शिक्षण समिती अध्यक्ष संतोष खाडे, संभाजी नाना खाडे, युवा कार्यकर्ते दिलीप खाडे, भारत खाडे, दादासाहेब खाडे, रमेश पाटील, जयकर खाडे आदींसह सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, आजी माजी पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान वेळोवेळी ग्रामपंचायत सदस्य पोपटराव पाटील यांचाही वाढदिवस सर्वांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा परिषद शाळा येथील लहान मुलांना वही, पेन व खाऊ वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी तुकाराम खाडे, विजय खाडे, विक्रम खाडे, लक्ष्मणराव खाडे, तुषार खाडे, रामचंद्र फडतरे, मोहन पाटोळे, अशोक कुंभार आदींची उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
इथं जमलेल्या सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार.
या मांडवे गावामध्ये जिथं हनुमानाचं खूप सुंदर मंदिर आहे, गावाचं ग्राम दैवत आहे, त्याला स्मरून आज आपण या शाळेच्या इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी जमलेले सगळे गावातले 50-60 नागरिक आणि त्यांच्या संख्येच्या हिशोबानं जास्त, अतिशय जास्त प्रमाणात जमलेले पत्रकार यांचं मी खूप आभार मानते. पत्रकार बंधू इतक्या संख्येनं एवढ्यासाठी जास्त आहेत कारण गावाचं राजकारणच तेवढं मोठ्या प्रमाणात चालते. कारण मी सुद्धा या गावात यायला खूप वेळ लावला, कारण आमचे दादा या गावात येत होते. दादा खूप सॉफ्टली सगळ्या लोकांना समजावून सांगण्याचा आटोकाट प्रयत्न करत होते. त्यामुळं मला भाऊंनी आदेश दिला होता की खूप मांडव्यामध्ये लुडबुड करू नको, नाही जमलं तर मी आहे. त्यामुळं मी जास्त काही मांडव्यामध्ये लक्ष घातलं नाही. फक्त निवडणुकीच्या काळामध्ये काय काम होतं इथं बघण्यापर्यंतच फक्त मजल मारली. पण नंतर असं लक्षात आलं की लक्ष घातल्याशिवाय गाव सुधारणार नाही. कारण शेवटी एक स्त्रीचं, एक माता प्रेमाचा जो ओलावा देऊ शकते ना, तो कोणीच देऊ शकत नाही. आणि मी त्या माध्यमातून मी खरं तर मनापासून या गावावर असं ठरवलं की आपण खूप अशा भावनेतनं, प्रेमाच्या भावनेतनं तुमच्यात काही बदल करता येतो का? आता बदल काय करायचा, तर सगळ्यांच्यात मेळ बसवायचा. मग अशी मी साधी शाल घालत असताना सुद्धा एक टॉन हाणला तुम्हाला, मेळ पाहिजे. आणि मेळ असला की सगळं व्यवस्थित सुरळीतपणे चालू होतं. आणि हे जोपर्यंत तुमच्या लक्षात येत नाही कुणाच्या, तोपर्यंत खरं तर पूर्वीच्या काळी आपल्याला माहिती आहे, नुसती खडी टाकायची आणि ती निवडणुकीनंतर उचलून न्यायची.
तुम्हाला फक्त आशा दाखवायची आणि नंतर ती हिसकावून न्यायची, या तत्वावर तुम्ही एकरूप होतात, होतात की नव्हतात? पण आता भाऊनी पाणी आणले, पाणी काय उचलून नेता येत नाही. आले, सोडले, वापरले, संपले, पुन्हा सोडा, पुन्हा द्या, पुन्हा करा. तर ती भावना काही भाऊंच्या मनातली नव्हती, कारण गावाचा विकास एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला खूप वेगळे विचार त्याच्यामध्ये असतात आणि ते विचार ज्या वेळेला तुमच्या मनामध्ये ठामपणे येतात ना, त्यावेळेलाच आपण गावाचा खूप मोठ्या प्रमाणात विकास करू शकतो. तुलनेनं मांडवे गावामध्ये आता खूप काम आले की तुम्ही सगळेजण हे भाषण करतायत ना, हे भाषण कुठल्या तत्वावर करतायत? तर गावामध्ये खूप कामं आलेत ते सांगण्यासाठी उभारून, अगदी हक्कानं तुम्ही उभारून भाषण करताय. याच्यापूर्वी तुम्हाला भाषण करायसाठी काही होतं का? काही विषय होते का? काहीच विषय नव्हते. पण आता या गावातला प्रत्येक व्यक्ती भाषण करण्यासाठी तत्पर आहे. काय तर भाऊंनी केलेल्या कामाचा आढावा घेण्यासाठी. मग याच्यापूर्वीच आपण असं काही केलं असतं तर गाव आत्ता किती पुढे गेलं असतं. तुलनेनं मान खटाव म्हणजे गाव इतर गावातल्या केलेल्या सगळ्या कामाच्याही आपण खूप पुढं पाहिजे होतं की नाही. नजरेतलं गाव होतं, नजरेतलं, रोज येण्या जाण्याच्या नजरेतलं गाव होतं. पण हा गाव एकत्र करण्यासाठी आम्हाला जी धडपड करावी लागली ना, ती धडपड आज थोडीशी छानपणे मार्गी लागते आणि ती मार्गी लागली पाहिजे, अजून मोठ्या प्रमाणात लागली पाहिजे, याचा प्रयत्न करायला तुम्हाला मी विनंती करण्यासाठी आले. खरं तर माझी ही मुलं सगळी खाली उन्हामध्ये बसले, थोडं ऊन येते, थोडं हे करते. मी आज काही खूप कमी माणसं आहे. आपण असं एक दिवस असं करूया की सगळी गावातली माणसं एकत्र आणूया. आणूया का? किती लोकसंख्या गावाची? 50 माणसं. मी आता मोजली, 1 2 3 4 मोजली माणसं 50 आहेत आणि आम्ही बाकीचे 25-30 जण आहे. मांडव पण तुम्ही छोटाच घातलाय, तुम्हालाच खात्री आहे.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.